थोडं थोडं बघू का?
नको.
<laughs> काय घालतीयस? Hi everyone, welcome back to my channel. आज आहे संडे आणि मला माहिती आहे संडेचा vlog तुमच्यापर्यंत पोहोचवायला खूप उशीर झाला आहे, कारण कालच्या दिवशी पण मी माझा vlog नसतो, त्यामुळे एक दिवस जो आहे तो पुढे गेलेला आहे. पण चला, व्हिडिओची सुरुवात मस्त माझ्या गार्डनने करते मी आणि बरेच असे छान छान फ्लावर आलेले आहेत. बघूयात, आज जमलं तर मी जाईल नर्सरीमध्ये, नाहीतर तसं काही प्लॅन नाही, कारण त्यासाठी खूप मोठा स्ट्रगल करावा लागतो नर्सरीपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि बघा, आज आलामंडाला कालच्या दिवशी मी तुमच्यासोबत I think share केलं होतं की काल नाही, I think 2-4 दिवसापूर्वी, की ह्या आलामंडाच्या वेलसाठी मी इथे दोरी बांधून घेतलेली होती आणि त्याला आज मस्त फुलं आलेले आहेत. तसं ना पावसाळ्यामध्ये आलामंडाला बरीचशी फुलं येत असतात, पण आता ऊन खूप कमी प्रमाण झालं आहे म्हणून फुलांचं प्रमाणही कमी झालं आहे. नाही तर गेल्या काही दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं असेल तर त्याला भरपूर फुलं येत होती आणि आजही वेलाच्या अगदी टोकावर एक फूल आलेलं आहे आणि अजून बऱ्याचशा कड्या आहेत तिथे. हळूहळू मस्त फ्लावरिंग होईल त्याला. आणि जसं म्हणजे मी सांगितलं की नाही माहीत नाही मागच्या वेळेस, पण हिवाळ्यामध्ये ना मोस्ट ऑफ अलामंडाला फुलं नसतात, त्यामुळे तेवढे 3-4 महिने झाड अगदी डॉर्मन्सी पिरियडमध्ये चाललं गेलेलं असतं, त्याचं काही ग्रोथही जास्त होत नाही आणि फ्लावरिंग पण होत नाही. बाकी उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये छान त्याची ग्रोथही होते आणि मस्त फ्लावरिंग पण होत असते. सो बऱ्यापैकी मला आता गोष्टी ज्या आहेत त्या एक एक वर्षानंतर म्हणजे असं बऱ्याच आता वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे गार्डनिंगचा त्यावर मला येतोय आणि मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण जेव्हा आपण नवीन असतो ना, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. असं होतं की अरे हे झाडाला फुलं येत होती, आता का येत नाही, याची वाढ पण होत नाही, खराब तर नसेल झालं, चला याला ह्या कुंडीतून त्या कुंडीत शेअर करू आणि अशा गोष्टी होत असतात. चला, असं बऱ्याच वेळ बोलत आली मी इथपर्यंत. आणि मी इथे आता काल भरपूर फ्रूट्स आणले होते, तुम्ही बघितलंच असेल गेल्या vlogमध्ये. तर म्हटलं इथे मस्त सकाळी डाळिंब जे आहे ते त्याचे दाणे काढावे आणि आजचा ब्रेकफास्ट असा करून ठेवावा. बऱ्यापैकी काय होतं ना, म्हणजे जे असे फ्रूट्स असतात जे निवडून आपल्याला ठेवायचे असतात त्यांच्या बाबतीत तरी असंच होतं की आपलं ना म्हणजे खायची इच्छा तर असते, पण त्यांना निवडणं आणि मग त्यासाठी देणं जो टाईम असतो तो आपल्याकडे नसतो. म्हणून बऱ्याच वेळा म्हणजे पर्टिक्युलर जर डाळिंबच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं ना, तर मी असं सवय करून घेतली की मी डाळिंब ना जर 2 असतील 4 असतील, मी ट्राय करते की त्यांना निवडून ठेवून द्या, मस्त सगळे दाणे वगैरे निवडून घ्यायचे, काही खराब वगैरे असेल आणि सरळ फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. आता मला माहिती आहे, जरी तुम्हाला असं वाटत असेल की कुठलंही फ्रूट जे आहे ते फ्रेश खाल्लेलं बरं फ्रीजमध्ये स्टोअर करण्यापेक्षा, पण धावपळीचं असल्यामुळे मग आपल्याला ते काही जमत नाही आणि त्यामुळे मी असं करून ठेवते. आणि बघा इथे पियाचा ब्रश चाललेला आहे, म्हणजे ती आता उठली आहे, सुट्टीचा दिवस होता, निवांत मी तिला म्हटलं जेवढा वेळ झोपायचं तुला झोप तेवढा वेळ. आणि आता ब्रश करता करता तिचं इथेच माझ्या आजूबाजू जे आहे ते फिरणं चाललं आहे. बरंच तिला सांगून झालं की जा व्यवस्थित प्रॉपर ब्रश कर तुझा, पण नाही, तिला चुडबुड केल्याशिवाय होतच नाही मुलांना.
मी आधी विचार केला होता, म्हटलं 1 की 2 जे आहेत जेवढे आपण निवडूया आणि बाकीचे राहू देऊ. पण नंतर जरा मला लक्षात आलं, पियाचे पप्पा असंच TV बघत बसलेले होते. म्हटलं चला आता ह्या चान्स घेतला पाहिजे आणि सगळेच डाळिंब आपण निवडून घेऊया. सो मी त्यांनाही सांगितलं की तुम्ही मला फक्त कापून वगैरे द्या आणि मी दाणे पटापट काढते, म्हणजे माझं काम होऊन जाईल. सो मग तेही TV बघता बघता त्यांनी ॲग्री केलं आणि आम्ही दोघंही मिळून असं डाळिंब निवडून घेतोय, कारण आम्ही जरा जास्त क्वांटिटीमध्ये आणले होते. आणि असं तेव्हाच होत असतं जेव्हा फ्रूट्स आपल्याला चांगले मिळतात, त्यातल्या त्यात थोडे स्वस्तही असतात. आणि खरंच खूप छान मस्त डाळिंब निघाले. आम्ही हे स्टार बाजारमधून आणलेले होते. खूपच फ्रेश होते सगळे दाणे, त्याचे खूप छान निघालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गोड पण होतं खूप. तर आता इथे ते म्हणतात ना, हिनून मिनून काम करून घेणं, मिळून मिसळून त्या पद्धतीने काम चाललेलं आहे आमचं. आणि संडे आहे त्यामुळे दिवस पण जरा निवांत आहे. सो काही लगेच घाई नाही की स्वयंपाक करायचा आहे की काय करायचं आहे की नाही करायचा अशा पद्धतीने. त्यामुळे निवांत गप्पा करता करता इथे आमचं हे छोटं मोठं काम आहे ते आम्ही आता कंप्लीट करून घेतो. आता मी ही डाळिंब निवडायचं काम 1 तास जरी करत बसली असती ना, तरीही मला कोणी विचारायला आलं नसतं की मी करू का. साईडला बसून राहिली असते, माझी गंमत बघितली असती, पण हेल्प केली नसती. सो बऱ्याच वेळा माझंही स्टार्टिंगला असंच व्हायचं की स्वतःहून विचारलं पाहिजे की करू का, तुला काही मदत पाहिजे का. पण नाही, आता हळूहळू तेवढा एक्सपिरियन्स आला आहे मला आणि स्वतःहून सांगायचं की या आणि मला जरा करू लागा तुम्ही, तरच ते कामं जे असतात ना, म्हणजे ती हेल्प आपल्याला मिळते, नाहीतर मग आपल्यालाच एकट्यालाच करावं लागतं. सो त्या पद्धतीने बघा मस्त डब्बा भरून ठेवलेला आहे. काही थोडे खाल्ले पण आम्ही आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे हे एक काम होतं जे मला पुढचे 3-4 दिवस थोडं थोडं करून 10-10 मिनटं करावं लागलं असतं, ते मी आज कंप्लीट करून घेतलं. तसं तर तुम्हालाही अनुभव असेलच, ज्या बाबतीत मी आता तुम्हाला सांगितलं की स्वतःहून कोणीही आपल्याला हेल्प करायला येत नाही, आपण मागितल्याशिवाय कोणीही आपल्या म्हणजे सोबत राहणारच नाही, आपण सांगितलं तर येतात आणि मग हेल्प होते. यावर तुमचं काय मत आहे, वाटलंच तुम्हाला तर मला कमेंटमधून शेअर करा. आणि आता ते झाल्यानंतर सगळं किचन वगैरे आवरलं. तसा तर माझा आजही काही प्लॅन नव्हता की ह्या तेलाच्या बॉटलमध्ये मी तेल ओतून घेऊ, कारण बऱ्याच वेळा माझ्याकडून असंच होतं, 2-2 3-3 दिवस बॉटल्स खाली असतात आणि मी डायरेक्ट पाऊचमधून तेल यूज करते, टाकूयात उद्या, टाकूयात परवा, असं करता करता बरेच दिवस निघून जातात. आता कालही वरणबट्टी बनवली होती, तर तेव्हा पण मी काय केलं, डायरेक्ट हे पाऊच नवीन काढलं, त्यातून तेल घेतलं आणि ते पडायला नको म्हणून पातेलीत जसंच्या तसं ठेवलेलं होतं. आज म्हटलं चला काही ना काही 2-4 कामं झाले पाहिजे, तेही मी अगदी मनापासून करत नाही आहे, मी दाखवण्याच्या हिशोबाने करते की मला खूप कामं आहे, सुट्टीच्या दिवशी मी भरपूर काम करते, जेणेकरून यांनी मला म्हटलं पाहिजे की चला आपण बाहेर जाऊया जेवायला म्हणून. अशा हिशोबाने मी दाखवण्याच्या याच्याने सगळं हे कामं करत होती, पण काही माझा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही. ही छोटी मोठी कामं करून पण वेळ निवांत होता जरा, आणि मग म्हटलं जाऊ दे, माझंही मूड चेंज झाला, म्हटलं जाऊ द्या घरीच बनवूया. बाहेरही थोडा बारीक बारीक असा पाऊस चालू होता, बंद व्हायचा, म्हटलं आता कुठे जायचं, तर घरीच नॉर्मल असं जेवण बनवलं होतं नंतर. पण माझा ह्या जो दाखवण्याचा प्लॅन होता असा की मी खूप बिझी आहे आजच्या सुट्टीच्या दिवशीही, तो काही सक्सेसफुल झाला नाही.
कारण बघा ना, आपल्याला कधी काय सुट्टी असते, आजारपणातही सुट्टी नसते, संडेला सुट्टी नसते, कधीच नसते. तसा तर हा संडेचा पहाडा खूप मोठा आहे आणि आता काही वाचत बसत नाही मी, हे काम मात्र मी माझं संपवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी मला तुमच्याकडून शिकायला मिळतात. जेव्हा मी स्टार्टिंगला हॉल व्हिडिओ बनवत होती ना आणि तेव्हा Kurta किंवा ड्रेस मागवलेला होता, तेव्हा मला माहीत नव्हतं, मला जर साईज थोडी मोठी झाली ना, मी तसंच तुम्हाला घालून दाखवत होती. तर मला I think 1-2 comment आल्या होत्या की तू मागे क्लचर लावून घेऊ शकतेस जेणेकरून तुला फिटिंगमध्ये दिसेल. कारण आपण कुठलाही ड्रेस आपल्याजवळ ठेवल्यानंतर आपण त्याला वॉश केल्यानंतर तो त्याची साईज कमी होते किंवा आपण त्याला अल्टर करतो. आता लगेच दाखवायचं म्हटल्यावर मग हे सगळं करता येत नाही आपल्याला. So thank you so much ज्यांनी कोणी मला कमेंट केली होती त्यांच्यासाठी. आणि हो, हे मी रीलसाठी हा मागवलेला होता हॉल व्हिडिओसाठीच. तर मस्त Kurta आहे, 250 रुपये I think याची प्राईज आहे आणि खूप छान आहे, डेली वेअर म्हणा किंवा बाहेर वगैरे जायचं असेल तर. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसं मी इंस्टाग्रामवर शेअर करेलच, पण सगळे नसतात, त्यासाठी मी इथे हा एक छान असा Kurta इथे शेअर करून दिला. कालच्या दिवशीचे 2 कंटेनर बघा मी आणलेले होते आणि गोष्ट अशी झाली की आम्ही येताना ना म्हणजे बारीक बारीक असा पाऊस चालू झाला होता आणि हे वर पिशवीमध्येच ठेवून आणले होते, त्यामुळे हे झाले होते ओले. आता यांच्यावर जे स्टिकर लावलेलं असतं ते जर कोरडं राहिलं असतं ना तर मे बी असं झटकन निघून गेलं असतं, जसं एक आता मी तुम्हाला काढून दाखवलं तसं. पण हे बाकीचं ओलं झाल्यामुळे ना त्याचं सगळं जो स्टिकीनेस होता ना तो तिथे लागला. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण असं काचेची बॉटल असेल किंवा असतात काही गोष्टी आपण आणतो, स्टीलच्या प्लेट पण बघा आणतो आपण, आणि त्यांचं जे स्टिकर असतं ना तर त्याचा चिकटपणा जो असतो ना मागचा स्टिकीनेस तो सगळा तो त्याला लागलेला असतो आणि तो काही लवकर निघत नाही. घासायचं म्हटलं तर मग स्क्रॅचेस पडतात आणि नव्या वस्तूंना घासायला एवढं जोरात आपल्याला काही इच्छा पण होत नाही. अशा सिच्युएशनमध्ये ना मी जे आपलं नेलपेंट रिमूव्हर असतं ना ते घ्यायचं, कॉटनला लावायचं, नाहीतर मग टिश्यू पेपरला लावायचं आणि जेवढं आधी काढता येईल तेवढं काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं नेलपेंट रिमूव्हर थोडं कमी यूज होतं. आणि अशा पद्धतीने मस्त सगळं जसं आपण नेलपेंट रिमूव्ह करतो तसं त्याला पण जे आहे ते मस्त क्लीन करून घ्यायचं आणि सगळा स्टिकीनेस त्यावरचा निघून जातो. सो ही एक छोटीशी टीप होती, म्हटलं तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यापर्यंत पोहोचवते.
मम्मी, मोबाईल ठेव.
का गं?
ठेव. डोळे बंद कर. आणि नाही, पहिले चष्मा काढ आणि पुढे हो. केस केस असे व्यवस्थित.
ओके.
अरे, तसं नाही, पुढे घे ना. हा. हे किती आहे?
50.
व्यवस्थित सांग ना तू.
हां.
हे किती आहे?
32. आता मला दिसत नाही तर मी कसं सांगू किती आहे?
व्यवस्थित. अगे, त्यांच्या पुढे बोलायचं नाही.
त्यांच्या पुढे नाही बोलायचं का?
हा.
हां.
हे किती आहे?
9.
हे किती आहे?
8.
हे किती आहे?
7.
ओके.
थोडं थोडं बघू का?
नको,
<laughs> काय घालतीयस?
थोडं टाईट होईल तिचे केस ऍक्च्युली तसेच.
चष्मा लावू का? मला दिसलं पाहिजे काय.
थांब ना.
तू चष्मा का वर करायला लावला? पण याच्यात काय लॉजिक होतं तुझं?
अगं नाही गं.
म्हणजे काय तुझं काय माइंड काय चालत होतं चष्मा वर काढायचा?
हा, आता केस असे काढ, थोडं लागेल तुला.
थोडं लागेल का?
हो.
बापरे, काढले. आता
आता चष्मा लावू शकते तू आणि बघू पण शकते.
चष्मा लावला, बघितलं. वाव, हाय.
अगं हे बघ.
छी, कुठून आणलीस?
अरे आपल्याकडे पडले होते.
शोधून आणली ना कोपऱ्यातून. नको नको तिथे मस्त जाऊन शोधतेस ना सामान.
मदर्स डेला काही दिलं नाही मला.
मदर्स डेला काही दिलं नव्हतं मग आज काय?
आज फादर्स डे तरी मदर्स डेचं गिफ्ट आता देते.
डॅडाला काय देणार आहेस आज?
डॅडाला दिलं नाही त्यांनी.
दाखव काय बनवलं, दाखव डॅडासाठी. आपण सगळ्यांना दाखवू काय बनवलं डॅडा.
ते ऍक्च्युली डॅडासाठी नाहीये,
ते तुझ्यासाठीच आहे. हा, तू इकडे इकडे इथे दिसणार. तर हे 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 तुम्ही डॅडासाठी बनवलंय.
बेंटल
डॅडाला आवडलं का पण?
पण पप्पासाठी नाही आहे, फक्त माझ्यासाठी आहे.
आणि तू हे गिफ्ट केलं होतं डॅडाला as a Father's Day gift.
खालून सुद्धा कव्हर केलंय.
प्रॉपर पेन होल्डर ज्याला म्हणतात तसं बनवलेलं आहे पियाने सकाळी सकाळी. किती छान व्ह्यू दिसतोय ना हा, आमच्या खिडकीतूनच दिसत असतो आणि इतकं छान मस्त वातावरण झालं होतं. अगदी डोंगरच्या रांगा असतात ना त्या पण दिसतात. त्याच्यानंतर मस्त ढग जे होते ना वेगवेगळ्या अशा लेअरमध्ये आणि कलरिंगमध्ये दिसत होते. तसं दिवसभर काही एवढं जास्त काही काम झालं नाही, सुट्टीचा दिवस होता म्हणून म्हटलं सायंकाळी कुठेतरी जाऊया. आणि दुपारी पण माझं मी तुम्हाला सांगितलं की जरा होतं की जेवायला जाऊया वगैरे वगैरे असं, पण ते काही सक्सेसफुल झालं नाही. म्हणून आता बाहेर निघणं झालं की चला कुठेतरी एक फक्त राऊंड मारून येऊया आणि चहा तेवढी मस्त बाहेरून पिऊया, अशा हिशोबाने आम्ही निघालेलो होतो. आणि जरी माझं असं होतं की सॅटर्डे संडे आहे, आपण एखादं म्हणजे नर्सरीत जाऊया वगैरे, पण ते आता निघताना माझं काहीच प्लॅन नव्हता. माझं फक्त एवढं होतं की वातावरण खूप छान आहे, मस्त गाडीत जाऊया, थोडं राऊंड मारूया, चहा पिऊया आणि घरी येऊया. सो असा प्लॅन होता माझा. आणि तसं आम्ही चहा पिली तिकडे आणि चहा पिल्यानंतर घरी येण्यासाठी रिटर्न निघत होतो. आणि मी असंच बोलली त्यांना की ह्या रस्त्याला जर आपण असं थोडं सरळ गेलो ना तर इथे एक नर्सरी आहे, आपण पूर्वी पण गेलो आहे तिथे आणि जाऊन बघायचं का, फक्त असलं काहीतरी घेऊ नये तर मग काही हरकत नाही, नाही घेतलं तरी पण फक्त व्हिजिट करून येऊया असं म्हणली. आणि ते म्हणले की ठीक आहे चल जाऊया, टाईम आहे भरपूर आपल्याकडे. आणि गेलो तिथे आम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून ना म्हणजे जेवढ्या पण वेळा नर्सरीत गेली ना असे 4-5 प्लांट्स आहेत की माझ्या आता लिस्टवर आहेत, की जसं बोगनविला आहे, अजून काही आहेत, मला मनी प्लांट जे आहेत ना ते घ्यायचे आणि अजून बरेच अजून 2-4 प्लांट घ्यायचे होते, पण ते काही मला इतक्या नर्सरीजमध्ये मिळतच नव्हते. आणि इथेही मला बोगनविला व्यवस्थित मिळाला नाही. मला मनी प्लांट पाहिजे होता, म्हणजे मला पॉलिथिन बॅगमध्ये असतो ना तो पाहिजे, कारण तो स्वस्त मिळतो जरा. इथे हँगिंग प्लांटमध्ये होते, पण म्हटलं ते महाग मिळतील, ते काही मी घेतलं नाही. पण इथे लकीली मला 2 जास्वंदाचे प्लांट मिळाले जे मला कधीपासून हवे होते. कारण जे व्हॅरिगेटेड व्हरायटी असते ना तर ती खूप मिळते, पण म्हणजे हायब्रिड आपण ज्याला म्हणतो ना, जसं लाल कलरचं जास्वंद असतं तसं पांढरं आणि हे गुलाबी कलरला पण भरपूर फुलं येतात. साईज थोडी छोटी असते पण भरपूर फुलं येतात. हे मला पाहिजे होतं आणि लकीली मला हे दोघंही प्लांट तिथे मिळाले. जर समजा दुपारी आम्ही बाहेर जेवायला गेलो असतो तर सायंकाळी आमचं कुठे निघणं झालं नसतं. ते म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं. आणि जेव्हा कधीही मी प्लांट्स विकत घेते ना, मी माझ्याजवळ पुढेच ठेवत असते आणि पूर्ण घरी जाईपर्यंत छान त्यांना बघता येतं. आणि मी एवढी आनंदी झाली होती आणि प्लांटची शॉपिंग झाल्यावर मला किती आनंद होतो हे आता तुम्हाला काही नवीन सांगायची गोष्ट नाहीच आहे. पण चला, एक मस्त अशी शॉपिंग झालेली आहे आमची. बाय.
बाय. तर तुमची काळजी घ्या. So take care friends and bye. जर चॅनलला नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर चॅनलवर पहिल्यापासून असाल हां, आणि शेअर पण करा.
तर लाईक करा. So take care friends and
and bye.